Welcome back to my channel. आणि आज जे आपलं रेंज कलेक्शन असणार आहे ती असणार आहे साडी एक हजार पन्नासची. फॅन्सी मध्ये आहे, सिरोस्की वर्क आहे. समोर काय आहे, कपडा क्वालिटी पॅटर्न काय आहे ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. चॅनल नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार, प्लस ऑफर्स राहतात आपल्या चॅनलवर, ते ऑफर्स सुद्धा पाहायला मिळणार. साडी कशी बुक करायची, ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो खूप कमी प्रमाणामध्ये, सहा ते सात दिवसात साडी डिलिव्हर्ड होतो. वर व्हॉट्सअप आहे, जी पण साडी तुम्हाला हवी आहे स्क्रीनशॉट काढून पाठवू शकता. तर सर्वात आधी तुम्हाला खोलून दाखवणार आहे महरून कलर असणार आहे हा आपला, डार्क मेजंटा आणि महरून कलरचे मॅचिंग असणार आहे. पीस बघा किती सुंदर आहे, पूर्ण सिरोस्की वर्कनी भरीव दिलेलं असलेलं आहे काम. त्यानंतर इथे जे हे दिले आहेत लटकन, हे सुद्धा हेवी क्वालिटीचे आहेत मोत्यांचे. प्लस याच्यामध्ये एक वस्तू आणखी आहे की कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मुळे मी नेहमी सांगते साडीला लुक खूप सुंदर उठून येतो. कपडा सुद्धा खूप सुंदर असणार आहे, कपड्याचं फ्रील खूप छान बसणार आहे. हे बघा पदराच्या साईड पूर्ण सिरोस्की स्टोननी भरीव असणार आहे बघा इथे. त्यानंतर इथे बघा मधामध्ये मोरांचे बदकांचे डिझाईन इथे बनलेले आहेत खूप सुंदर असे. प्रिंट बघा किती छान दिलेली आहे इथे, पूर्ण सिरोस्कीनी डिझाईन्स बनलेली आहे पदराला आणि लटकन दोन साईडला आहे. प्लस यामध्ये जी पायपिंग दिलेली आहे आपली येलो कलरची, म्हणजे समजाल तुम्ही की येलो कलरचा ब्लाऊज आहे, येलो कलरची पायपिंग इथे दिलेली आहे. साडी भरीव आहे भरगच्च, कलर खूप सुंदर आहे. प्लस मधामध्ये जे डिझाईन बनलेली आहे पूर्ण सिरोस्कीचं काम केलेलं आहे. रेंज असणार आहे आपली फक्त आणि फक्त एक हजार पन्नास रुपयाला. खाली बॉर्डर बघा इथे, खाली बॉर्डर किती सुंदर दिलेली आहे साडीवर. प्लस तिथे सुद्धा सिरोस्की आणि डिझाईन बघा किती सुंदर दिलेलं आहे. लास्ट पर्यंत भरीव साडी असणार आहे. आणि ब्लाऊज बघा, ब्लाऊज तरी किती सुंदर दिलेला आहे, बॉर्डर दिलेली आहे इथे, प्लस येलो कलरचं मॅचिंग, येलो कलरचं ब्लाऊज आणि बुट्टे दिलेले आहेत. बघा इतकं सुंदर कलर असणार आहे आपलं, मरून कलरची मॅचिंग असणार आहे, मॅचिंग खूप सुंदर असणार आहे. ही बघा ही येणार आहे राणी कलर, राणी कलरला मॅचिंग असणार आहे मोरपंखीची, म्हणजे समजलं असेल तुम्ही की त्याचा ब्लाऊज मोरपंखी असणार आहे. इथे मोरपंखी कलरचे मॅचिंग दिलेलं आहे, पायपिंग लेस आणि गोटापट्टीची लेस असणार आहे हेवी. साडी बघा किती सुंदर आहे आणि फ्रेश कलर आहे मोरपंखी, हा राणी कलर असणार आहे आणि ब्लाऊज येणार आहे याला मोरपंखी, मोरपंखी कलरचे मॅचिंग बघा किती सुंदर. आणि इथे मोरपंखी कलरचे येणार आहे. पदर सुद्धा खूप सुंदर असणार आहे आणि कापड सुद्धा एकदम लाईट वेट असणार आहे.
येलो कलर तर इतकं सुंदर, लई भारीच असणार आहे. तरी बघता काय भारी दिसणार आहे. स्टोनचा पदर दिलेला आहे, पूर्ण सिरोस्कीनी भरीव. हे बघा, मॅचिंग इथे बघा किती सुंदर दिलेली आहे येलो कलरची. फ्रेश येलो कलर आहे. मी नेहमी सांगते, येलो कलरने आपली स्किन जी आहे एक टोन नेहमी फेअर दिसतो. हे बघा, पूर्ण पदर इथे भरीव आणि फ्रेश येलो कलर दिसणार आहे. बघा इथे खूप आणि कॉम्बिनेशन लय भारी दिसणार आहे असं. बघा, येलो आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन नेहमी खूप सुंदर दिसतो. येलो कलरचा ब्लाऊज, त्यावर ग्रीन, येलो कलरची साडी आणि त्यावर असणारा ग्रीन कलरचा ब्लाऊज, मॅचिंग इथे बघा किती सुंदर दिसणार आहे. फ्रेश कलर असणार आहे, साडी खूप सुंदर दिसणार आहे ही. ब्लाऊज इथे बघा. तर चला, आजचा कलेक्शन कसं वाटला प्लीज कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका आणि असंच छान छान कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बुकिंग नंबर देते आहे, बुकिंग कशी करायची माहिती असेल, नसेल माहिती तर पूर्ण व्हिडिओ सांगितला, स्किप न करता. भेटूया पुन्हा एक छान साडीचं न्यू कलेक्शन मध्ये, तेव्हापर्यंत.